नेहमी तेच ते भाज्या खाऊन कंटाळा आला, काहीतरी वेगळं ट्राय करायचं आणि पटकन करायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. गुजरात पद्धतीची ही सेव टमाटरची भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी किलोभर टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्यामधले फक्त दोन टोमॅटो थोडेसे मोठे चिरून घ्यायचे आहे आणि बाकीचे आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी कांदे घेतलेले आहेत, तर ते अर्धा किलोच्या प्रमाणे आहेत, तर सहा ते सात मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्याला आपल्याला मिक्सरला थोडंसं ओबडधोबड असं फिरून घ्यायचं आहे. तर टोमॅटो बारीक आणि मोठे दोन्ही मी चिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता इथे आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे पावडर मसाल्यांची. तर दीड चमचा लाल मिरची पावडर, चमचाभर हळद, चमचाभर गरम मसाला आणि दोन चमचे धने पावडर इथे मी एका बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, साधारण एक कपभर इतकं पाणी यामध्ये टाकून आपल्याला हे भाजीचं छान असं पावडर मसाल्याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. भाजीला छान रंग येण्यासाठी चमचाभर बॅडगी मिरची पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर यामुळे तिखट होत नाही भाजी, फक्त भाजीला रंग छान येतो. आता कढईमध्ये साधारण सहा ते सात चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर तीन ते चार सुक्या लाल मिरच्या आणि दोन मोठे चमचे इथे मी आले लसणाचं जाडसर असं कुटलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि एक इंचाचा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर चिरून टाकून घेतलेली आहे. तर इथे मी कांदा थोडंसं ओबडधोबड असं मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा चॉपरमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर कांद्याची जी जाडसर प्युरी आहे पाच ते सहा मिनिटं मी परतून घेतलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये कोरडेपणा आलेला आहे, त्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, हलकसं रंग चेंज झालेला आहे. त्यावेळेस बारीक चिरून घेतलेलं टोमॅटोचे फोडी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घेऊया. एक साधारण एक दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं. सोबतच यामध्ये जेवढं भाजीला लागतं मीठ तेवढं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टोमॅटो लगेचच छान नरम होतो. तर या ठिकाणी साधारण एक दोन मिनिटं असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे इतकं चिरून घेतलेला गूळ इथे मी टाकून घेतलेला आहे, टोमॅटोचं जे आंबटपणा आहे ते बॅलन्स होण्यासाठी. तर या ठिकाणी ते सुद्धा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करत करत आपल्याला पळीने छान असं थोडंसं टोमॅटो मॅश करून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान टोमॅटो नरम झालं की यामध्ये जे जाडसर असं चिरून घेतलेले टोमॅटो होते ते टाकायचं आहे. तर या फोडी जास्त नरम होऊ द्यायच्या नाही, कारण आपण जेव्हा सर्व करतो त्यावेळेस दिसायला मस्त दिसतो. आणि त्याचबरोबर दोन चमचे कसुरी मेथी ते सुद्धा यामध्ये चुरून टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं जे पावडर मसाल्याचं पेस्ट होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपण पाण्यामध्ये पावडर मसाले मिक्स करून टाकलेला आहे, त्यामुळे भाजीला थोडंसं छान असे चव येते आणि त्याचबरोबर मसाले एकसंध होतात. आता तेल साईडला सुटेपर्यंत दोन मिनिटं झाकून वाफून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी लोणी टाकून घेतलेलं आहे.
तर याऐवजी तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता. तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आता तुम्हाला भाजी कितपत दाटसर आवडते, पातळ आवडते त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. तर इथे मी कोमट गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण एक मोठा तांब्या इतकं. तर या ठिकाणी आपल्याला हे जे पाणी आहे थोडंसं जास्तीच ठेवायचं आहे, कारण आपण जेव्हा यामध्ये शेव टाकतो त्यावेळेस हे जे रस्सा आहे थोडंसं दाटसर होते, त्यावेळेस त्यासाठी आपल्याला थोडंसं हे पातळच ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेतलेली आहे. छान असं याला उकळू द्यायचं आहे तेल साईडला सुटेपर्यंत. छान असं तेल साईडला सुटे सुटलेलं आहे तर त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे यामध्ये फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय फेटून टाकायची आहे. तर या ठिकाणी साधारण पाव कप इतकं फ्रेश क्रीम मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी दोन मिनिटं हे भाजी छान असं शिजवून घ्यायची आहे कमी गॅसवर. तेल साईडला सुटू लागलं की त्यावेळेस आपल्याला यामध्ये शेव टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला शेव जी आहे थोडीशी कडक स्वरूपाची जाडसर अशी शेव वापरायची आहे, जेणेकरून यामध्ये गाळ होणार नाही. तर इथे मी रतलामी शेव घेतलेला आहे दोन कप इतकं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी सगळं शेव यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता शेव टाकल्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त गाळ असं होईपर्यंत शिजवायचं नाही, कारण आपण रस्सा आधी छान असं शिजवून घेतलेलं होतं. तर या ठिकाणी दोन मिनिटं छान असं शिजवून घेतलं की इथे आपली ही भाजी तयार झाली आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये काहीतरी तुम्हाला चमचमीत बनवायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही हे शेव टमाट्याची भाजी नक्की ट्राय करून पहा. तर रतलामी सेव थोडंसं कडूक स्वरूपाची असते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी जरी खाल्लं फ्रीजमध्ये ठेवून हे भाजी तरी सुद्धा ते असं गाळ होत नाही. तर या ठिकाणी मस्त अशी आपली शेव टमाटरची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.